श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये बुधवारी दिनांक 10 एप्रिल रोजी हा प्रकट दिन असणार आहे. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. स्वामी समर्थ महाराज यांचा 10 एप्रिल 2024 बुधवारी असलेला हा प्रकट दिन कसा साजरा करायचा, त्या दिवशी काय पूजा आणि विधी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही स्वामी भक्तांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणि यानंतरच्या अनेक व्हिडिओमध्ये स्वामींची आणि स्वामींच्या नित्यसेवेची माहिती मिळणार आहे. तर सर्वात अगोदर ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. जिथे तुम्ही स्वामींची मूर्ती मांडणार आहात त्या मूर्तीला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामींची पितळेची अथवा चांदीची अशा प्रकारची जर मूर्ती असेल तर तुम्ही त्याला पंचामृताने अभिषेक घालू शकता. त्यानंतर तुम्ही स्वामींना फुले, तुळशीपत्र व्हायचे आहे. देव धूप, अगरबत्ती याचा दिवा लावून त्यानंतर स्वामींच्या पुढे नमस्कार घालायचा आहे. या दिवशी तुम्ही स्वामींचे सारामृत हे देखील वाचू शकता. जर तुम्ही एका दिवशीच पूर्ण सारामृत वाचू शकत नसाल तर तुम्ही 7, 11 आणि 21 अशा भागामध्ये त्या स्वामी चरित्र सारामृताची विभागणी करून प्रकट दिन होईपर्यंत ते अध्याय वाचून घेऊन स्वामींची सेवा पूर्ण करू शकता. स्वामी भक्तांनी प्रकट दिनादिवशी तारक मंत्राचा जप करायला मात्र विसरू नका, कारण की तारक मंत्र म्हणजे साक्षात स्वामींना आपण मारलेली हाकच असते, ज्यामधून आपण त्यांच्याविषयीची निस्सीम भक्ती प्रकट करू शकतो. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे स्वामींचा जप करताना तुम्ही केलेली जपमाळ. जर तुम्हाला स्वामींची जपमाळ करणं शक्य नसेलच तर तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण देखील करू शकता. आणि जर शक्य असेल तर तुम्ही 7, 11, 21 अशा पटीमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणून नामस्मरण देखील करू शकता. यानंतर राहते ती गोष्ट म्हणजे स्वामींच्या नैवेद्याची. तर तुम्हा सर्व स्वामी भक्तांना हे माहीत असेलच की स्वामींना गोड खाण्याची अत्यंत आवड आहे. मग त्यामध्ये तुम्ही स्वामींच्या आवडीचे पदार्थांमध्ये तुम्ही गोडाचा जर नैवेद्य करणार असाल तर त्यामध्ये खीर, श्रीखंड, पुरणपोळी हे पदार्थ नैवेद्याला करू शकता. जर तुम्हाला हे पदार्थ शक्य नसतील तर तुम्ही तिखटामध्ये भजी, भाजी, ताक, आमटी म्हणजे तुम्हाला हवे ते पदार्थ तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनादिवशी स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की स्वामींना कोणताही एक पदार्थ आवडतो अशापेक्षासुद्धा तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून काय देता आणि हे जास्त महत्त्वाचं. त्यामागची तुमची भक्ती जास्त महत्त्वाची आहे. बाकी स्वामी समर्थांना तुमच्या नैवेद्यापेक्षा तुम्ही त्यांना मनापासून किती त्यांच्याबद्दलची जप करणार आहात आणि त्यांची पूजा करणार आहात हे स्वामींना जास्त महत्त्वाचं असतं. हे झाली स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाविषयीची माहिती. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला देखील अगदीच मागे पुढे पाहू नका. श्री स्वामी समर्थ.